समोर बघा फेरा येतोय, सुंदर गाडी पळते, तिकडे उजवीने पळतोय मथुर, मथुर सोबत वजीर पळतोय कल्याण खडकपाडाकरांचा. ओ गुलाल विकणाऱ्यांना मी पुन्हा विनंती करतोय, आपण गुलालाचा जरूर तुमचा व्यवसाय जो तुम्ही करा, गाडी मागे धावू नका. बघा एखादी दुर्घटना. कारतूस देखील त्याला बघा आजच्या मैदानामध्ये पळण्यासाठी सज्ज झालेला आहे. 0707 कारतूस आजच्या मैदानामध्ये पळण्यासाठी सज्ज. सुंदर असा बघा चालू सीझनला ह्या देखील बैलाची चर्चा आहे.